कुठं बसली तू?
9.
जोख्या.
9 15.
पाहुणे आले बोलते का?
हं.
ते काय हा खरं यायचं का?
पाहुणे आले इथं बनले साखर संपली, पती संपली. अगं बया.
अगं बया.
काय?
काय नाही.
नीट बोलली ना?
हा, छान बोलली, छान बोलली. आंघोळ केली का?
हा, केली की.
पडशील जुळीतून तू.
नाही बोलत नाही, चलती.
कुठं चालली तू?
शंकर म्हणजे एक वाजता मोठे पडलोय.
काय बघती ग बाई?
ऑफिस आहे का?
काय लागलंय?
चिकन म्हणते.
चिकू बत्ती मला तू.
नीट बस बाबू.
नाही, मी त्याला झोपेत मला मै टाकून मी अरे.
कोणी बांधला झोका तुला असा?
पागल पागल आईनी.
पागल म्हणती वय गायला. मग तुला सांभाळेल कोण? हं? आहे की बाई?
तू संभळीन.
मी सांभाळीन होय. आणि मी रानात गेल्यावर?
मग आपण सांभाळा.
आणि आप्पा गावाला गेल्यावर?
मग दीदी सांभाळेल.
दिदू पण शाळा सुरू होणार आहे दिदूची आता. दिदू शाळेत जाईन.
मग मला चिकू बनते सांभाळेल.
कोणतं चिकू बंटी? ही चिकू बंटी काय?
हा.
ती चिकू बंटी तुला सांभाळत असतात का? ती टीव्हीत येत.
तुम्ही ते लाटतो कोण होतो? चिकू बंटी भूत
हम्म.
डॉग अक्का.
अक्का सांभाळेल काय?
हा.
मग काय?
आई आली ना, मग निकलत माय सांभाळायला.
हम्म. मग काय? ते तुला म्हणा अभ्यास कर पटपट.
दिदू ऑफिस के पप्पा.
सर मारत्याला म्हणा, आता शाळा भरणार आहे.
चले त्यांच्याकडे मी पैसे.
हम्म.
तर म्हणजे त्यांना सुट्टी होती.
हम्म.
मग त्याला एक झाप देतो ना कुणी.
कुणाला?
टाइम आले टाइम बघ, एक आटले.
1 वाजले ना? हम्म.
आमची किती टाइम लावले शाळेला.
बघ ना.
शाळेत नाही जाणार.
का ग?
मला सुट्टी आहे शाळेला.
होय.
मग
तुझी मॅडम तुला बोलावते ना शाळेत.
मला नाही झालं.
बरं, नको जाऊ, रडू नको. काय करते मॅडम तुला?
माहिती.
मारत्यात होय. का मारत्यात? तू अभ्यास करत नाही?
एक दोन म्हणती का तू?
नाही येत.
ये.
एक बाला गेला 14.
ए, असं नाही, नीट म्हणायचं.
नाही म्हणायचं.
तुझं नाव सांग बरं मग. तुझं नाव सांग ना नीट.
दीपक शिंदे.
वेदी नाव आहे का तुझं? काय नाव आहे तुझं?
दीपक शिंदे.
ओके, असं नाव सांगावा.
नाही.
मग?
खराब नाव.
खराब नाव सांगतात का?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
असं म्हणतात ना एक दोन?
हा.
असं येते का तुला म्हणता? मग काय झालं शाळेत जायला तुला?
नाही जायचं मला.
का नाही जायचं शाळेत?
मग त्यांनी बोलते मला किती फार भेटले.
हां. काय भेटले?
काय भेटले किती नाही. म्हणून तर तू बोलते तू बस किती होत आहे.
होय, असं विचारतात का तुला?
मग नाही जायचं.
नाही जायचं ना? काय बघते तू?
नको घालू.
का ग?
नको घालू.
तू किती छान बोलती बघ बरं.
दे चला आता मला दे.
कशाला?
मोबाईल तुझे लोकांना.
माझा नाही काढायचा व्हिडिओ.
माझ्या काढलं काढते मग.
तू लय छान बोलती ना.
नाही.
बाय कर, बाय कर.
दे चल, दे.
बाय कर आधी.
दे चल. बाय.
बाय.
दे चल.